नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
घरफोडीच्या गुन्ह्यातील चार वर्षापासून फरार आरोपीला अखेर गुन्हे शाखेकडून अटक. लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी करून तब्बल चार वर्षापासून पोलिसांना चकवणाऱ्या आरोपीला अखेर अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक सहाच्या पथकानं कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान हडपसर येथील बिराजदार नगर येथून मंगळवारी दिनांक आठ रोजी अटक केली. अधिक माहितीनुसार दीपक नामदेव खारोळे, वय चोवीस, राहणार गल्ली नंबर तीन, बिराजदार नगर, हडपसर, पुणे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपी घारोळे हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार झाला होता. मागील चार वर्षापासून तो वेषांतर करून पोलिसांना चकवा देत होता. दरम्यान गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक सातचं पथक लोणी काळभोर परिसरात पेट्रोलिंग करत असताना घरफोडीच्या गुन्ह्यातील फरार आरोपी दीपक घारोळे हा बिराजदार नगरजवळ असलेल्या कालव्याच्या कडेला उभा असल्याची माहिती पोलिसांना एका खबरेमार्फत मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं पोलिसांनी सदर ठिकाणी छापा टाकून आरोपीला मोठ्या शिताफीने अटक केली. आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाईसाठी लोणी काळभोर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. ही उल्लेखनीय कामगिरी गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक सहाचे पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश कदम, पोलीस अंमलदार नितीन मुंडे, कानिफनाथ कारखेले, काटे, लांडे, धाडगे व त्यांच्या सहकार्यांनी केले.